नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे Tanvi's rasoi या चॅनलमध्ये. तर अशाच नवीन सोप्या चविष्ट रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण बनवणार आहोत लसणावरची कोलंबी. चला तर आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. मी मावशीकडून कोलंबी ही साफच करून आणलेली. आता आपण ती स्वच्छ पाण्यातून धुवून काढूया. म्हणजेच दोन ते तीन पाण्यामध्ये आपल्याला ती कोलंबी चांगली धुवून घ्यायची आहे. या कोलंबीमधले आता आपण पाणी स्वच्छपणे काढून घेऊया सर्व. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे दोन लसणाचे कांदे सोलून घेतलेले आहेत. आता मी हे लसूण मिक्सरमध्ये वाटून न घेता डायरेक्ट खलबत्त्यामध्येच बारीक करून घेत आहे, कारण की खलबत्त्यामध्ये ठेचल्यामुळे त्याची चवही आपल्याला जास्त येणार आहे. तर मी येथे आता गॅस चालू करून घेत आहे आणि गॅसवर कढई ठेवून घेत आहे. कढई तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये किमान पाच ते सहा पळी तेल टाकले पाहिजे. ही रेसिपी माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण की ह्यामागे पण एक छोटासा किस्सा आहे. मी माझ्या आईकडून शिकलेली ही पहिली नॉनव्हेज डिश आहे. आपले कढईतले तेल हे गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हिंग टाकून घ्यायचे आहे. हिंग व्यवस्थित उफलल्यानंतर आपण ठेचून घेतलेले जे लसूण आहे ते आपण त्या तेलामध्ये टाकून घेऊया. आपले हे जे लसूण आहे ते व्यवस्थित फ्राय केले पाहिजे आपण तेलामध्ये, कारण की आपल्या जे डिशचे नाव आहे ते लसणावरची कोलंबी हे आहे, त्यामुळे तो जो फ्लेवर आहे लसणाचा तो संपूर्णपणे तेलात उतरला पाहिजे आपल्या. तर येथे आपल्या लसणाचा रंग हा बदललेला आहे, म्हणजेच तो पिवळसर झालेला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये आता अर्धा चम्मच हळद टाकून घेऊया. हळदीचा वास हा पूर्णपणे मोडण्यासाठी आपण त्याला व्यवस्थित परतवून घेऊया. मी येथे दोन चम्मच आगरी मसाला टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणेच लाल तिखट कमी जास्त टाकू शकता. आता आपल्याला हे लाल तिखट आहे म्हणजेच आगरी मसाला हा आपल्याला व्यवस्थित तेलात परतवून घेतला पाहिजे, कारण की तो जो आपल्याला मसाल्याचा वास आहे तो या तेलामध्ये व्यवस्थित मोडला पाहिजे त्याचा वास. आता आपण त्यामध्ये गरजेनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये लगेचच आपण साफ केलेली कोलंबी मगाशी जी होती ती व्यवस्थितपणे टाकून घेतली पाहिजे. ही कोलंबी आता आपण व्यवस्थितपणे परतवून घेऊया. आपल्याला जो मीठ मसाला आहे तो पूर्णपणे त्या कोलंबीला लागला पाहिजे, म्हणजेच त्यामध्ये व्यवस्थितपणे मुरला पाहिजे. आपण आता येथे त्यावर झाकण ठेवून घेऊया. आपल्याला वाफेवरचे झाकण हे किमान तीन ते चार मिनिटंच ठेवायचे आहे, कारण की आपल्याला कोलंबीला जास्त पाणी सुटून द्यायचे नाही आहे. आणि आता हे जे पाणी सुटलेले आहे कोलंबीला ते आपल्याला पूर्णपणे आळवून घ्यायचे आहे. आपण वाफेवरती झाकण मागे का ठेवलं, कारण की आपली जी कोलंबी आहे ती व्यवस्थितपणे शिजली पाहिजे, म्हणजेच नाहीतर मग ती कचवट वगैरे राहील, त्यासाठी आपण ती व्यवस्थितपणे वाफ काढून घेतली आहे. आता आपल्या कोलंबीमधले पाणी हे पूर्णपणे आळत आलेले आहे, म्हणजे आळत म्हणजेच पूर्णपणे सुकत आलेले आहे. ते आपल्याला व्यवस्थितपणे ड्राय करून घ्यायचे आहे बघा. आणि त्याला आता तेलाची तरी सुटलेली आहे, तीच तरी मी तुम्हाला जरा जवळून दाखवते.
तुम्ही बघूच शकता ह्याला कशी तेलाची तरी सुटलेली दिसते आहे ते, म्हणजेच आपले हे कोलंबी ही पूर्णपणे तयार होत आलेली आहे. मंद आचेवर आपल्याला ही कोलंबी पाच ते दहा मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. माझी आता ही कोलंबी तयार झालेली आहे आणि आता मी चिरून घेतलेली मगाशी कोथिंबीर जी होती ती मी ह्यावर टाकून घेत आहे. आपली लसणावरची कोलंबी ही तयार झालेली आहे. ती मी आता केळीच्या पानावर सर्व करून घेतलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करून पहा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही कशी वाटली ते. तर अशा साध्या सोप्या चविष्ट रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. Thank you.